धन्यवाद दादा. हाय, नमस्कार. नमस्कार किसन दादा, रामकृष्ण हरी. काय चाललंय? अनुश्री कुठे? झालं का जेवण? जेवली दादा, जेवली. डोकं दुखतंय पण. आज गवारीचा चारा होता, बकरांना चारून आणल्यात, पुन्हा पाणी पाजून इथं थांबले. कसे आहात आहेत? बरी आहे दादा, पण डोकं दुखतंय डोकं किसन दादा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही मित्रांनो, अनुश्री झोपली आहे. Okay okay. आणि आयुष, आयुष काय करतोय? आज कुठं आहे बकर? इथंच आहे वहिनी. सकाळी नितीन दादा आले का, त्याच्या खालूनच ती गवार नाही का हो, गवार वहिनी, आपण तिथं काँग्रेस काय तेव्हा नाही म्हटलं का गौरीला गवारीत बकरं जातील, तिथं त्या गवारीत आहे, पण वाडावर घरापाशी बसायला आहे. अभ्यास करत आहे. अरे वा, छान, अभिनंदन. धनगर भटकंती जीवन. नमस्कार ताई, नमस्कार. हाय ताई, मेनू काय काय आज ताई? आज काय नाही ताई, आळूच्या वड्या होत्या आणि बाजरीची चपाती. आज आळूच्या वड्या, चपाती आणि मेथीची भाजी केली होती. बोल ना निवी ताई, तुझी कमेंट बघितली नव्हती, सॉरी. हो काय? हो पूजा वहिनी, तुम्हाला सकाळी भेंडीन भाजी दिली होती ना, पार्सल आलं नाही का घरी? पिशवी मोकळी नका देऊ, मला पण पार्सल पाहिजे बरं का मागं. पिशवी मोकळी देऊ नाही कधी कोणाची, डब्बा पिशवी. <laughs> पूजा वहिनी, <laughs> भेंड्या मेथीची भाजी पार्सल पाठवलेली नितीन दाजवळ. हो हो. कसे झालं रक्षाबंधन? सई बरी आहे का? सई बरी आहे का? निविताई बोल. पप्पू दादा कुठे गेलेत? गेले तिथं शेजारीच गावात गेलेत दादा. हो, बरी आहे ना? किसन दादा, तुम्ही जेवले का? पूजा वहिनी जेवल्या का? निविताई, सर्वांनी लाईक करा. निविताई बोल ना ग. आई एकवीरा, जय बाळूमामा. आज जरा डोकं दुखतंय पूजा वहिनी, सकाळी पण खाल्ली थोडीशी चपाती भाजी. आता पण माझ्या सोबतच डबा आहे, डबा आणि पाण्याची बाटली. पण आज काय झाले काय माहिती, डोकंच दुखतंय जरा. यांना सांगितलंय गोळ्या आणायला. आता बरेच दिवस दुखलं नाही, आता परत डोकं दुखायला लागले.
तब्येत पाणी बरं आहे का? हो, बरं आहे. एक नंबर झालं. एक नंबर लाईक केलंय का? हो, जीवली. काय खाल्लं निविताई? लाईक केला आहे ताई साहेब. नमस्कार. धन्यवाद दादासाहेब. जय बाळू मामा. ए निविताई, लाईक करून घे, नंतर बोलू. रात्री तुला फोन करायचा तर फोन पण नाही केला मी. तुला ॲड्रेस द्यायचा होता ताईचा. हाय हाय दादा. काय खाल्लं निविताई? पूजा वहिनी, तुम्ही काय खाल्लं? शरद दादा आहे का गणेश दादा आहे? ओके, घेते. <laughs> Okay okay. Dhangar भटकंती कोण आहे? गणेश दादा आहे, गणेश दादा. त्या काय कमेंट पण आली त्यांची, पण गणेश दादा आहे ते. गणेश दादा, त्यांचं पण चॅनल आहे दादासाहेब चिकन. <laughs> अरे बापरे, श्रावण नाही पकडला का? श्रावण पकडला नाही? चालतंय वली, ज्याला आवडतंय ते खातंय नाही का, ज्याची त्याची इच्छा शेवटी. आई एकविरा, जय बाळूमामा. बाबासाहेब दादा, जेवण केलं का? या काय गणेश दादा म्हणत आहेत, बाळासाहेब दादा नमस्कार. पूजाताई म्हणत आहेत वांग्याची भाजी. अरे वा, बरं आहे मग काय. सैन परी कुठे झोपल्या का? म्हटलं नाही आता भेंडी नेली, भाजी दिली थोडीशी. त्याला म्हणत होते जेवण आणि तीन दादा चपाती ते पण, तो म्हटलं मी जेवून आलोय. थोडा वेळ बसला आणि मग गेला पुन्हा. आम्हाला आवरायचं होतं, शेटला काम होतं थोडं. आम्हाला सपोर्ट करा की मग. जय मल्हार, जय मल्हार दादा. हो नक्कीच, लाईव्ह दिसल्यावर मग मी येते. पण मला काय होतंय, कधी कधी बकरा हाणायच्या याच्यात मग मोबाईल खिशात असतो, बकरा अडचणीत असल्यावर मग कोणा कोणाच्या लाईव्ह पण होऊन जातात. पण मोबाईल ज्या वेळेस हातात आहे त्यावेळेस आपल्या लाईव्ह मेंबरची कोणाची पण लाईव्ह दिसू, मग मी करते सपोर्ट. गणेश दादा, कुठे आहे बकरं?